परवा दिवशी प्रशासनाचे कर्मचारी आलेले आणि आमच्याबरोबर त्यांनी साधक बाधक काही चर्चा केल्या. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर RTO आणि पोलीस प्रशासनाशी एकत्रित पत्रव्यवहार केलेला. तर त्या संदर्भात काल त्यांची बैठक होती. त्याच्यानंतर काल आणि आज काय आतापर्यंत कुठल्याही प्रकारे नगर परिषदचे अधिकारी आणि कर्मचारी काय आलेले नाही आहेत, मुख्याधिकारी सुद्धा आलेले नाही आहेत. आज काय येणार आहेत असं समजत आहे. परंतु एकंदरीत जर पाहिलं तर नगर परिषद प्रशासन हे पूर्णपणे निष्क्रिय आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं आम्ही 4 महिन्यापूर्वी जे निवेदन दिलेलं 25/9/2024ला, त्याच्यामध्ये कर्जत शहरातल्या जेवढ्या समस्या आहेत ज्या आम्हाला सतत भेडसावतात त्याच्याबद्दलचं आम्ही समस्या मांडल्या, त्याच्या उपाययोजना पण मांडलेल्या आहेत, परंतु त्याचं निराकरण करायला त्याला पूर्णपणे अपयश आलेलं आहे आणि म्हणून हे आंदोलन सुरू आहे. आता जरी समजा नगर परिषद प्रशासन घेण्याच्या खात्रीचं निष्क्रिय आहे, त्यांना असं वाटतं का लोकांच्या समस्यांना दाद द्यायचं नाही, तर आमची मानसिकता क्लिअर आहे. इथून पुढे 10 दिवस जरी आंदोलन करायला लागलं तरी आम्ही आंदोलन करणार आहोत. महावितरणच्या लढ्यामध्ये आपण पाहिलं असेल, साधारणपणे 10 दिवस आंदोलन सुरू होतं आणि जसं जसं दिवस जातात तसे तसे लोकांचा रेटा वाढत जातो. आणि या निमित्ताने आवाहन करतोय नगर परिषदेला पण, तर तुम्ही जितका टाईम घ्याल तितक्या तुमच्या अडचणी वाढणार आहेत, कारण तुम्ही कशामध्ये बिझी आहात याचा आमच्याकडे पूर्ण लेखाजोखा आहे. तर ती परिस्थिती आणू नका, लोकांचे प्रश्न सोडवा, या निमित्ताने एवढंच आवाहन करतोय. कर्जत शहरातल्या सर्व नागरिकांना या निमित्ताने हेच आवाहन करतोय. चौथा दिवस हे अनेक नागरिक इथं भेट देतात, उपोषणाला पण बसतात. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष असतील, आज सुद्धा पाहिलं असेल अनेक सामाजिक संघटनांचा पाठिंबा आहे. दररोज उपोषणामध्ये बसणारे नागरिक आहेत, सुज्ञ, सुशिक्षित. आज सुद्धा आमच्या कर्जतमधले वकील संघटना आहे, यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर आपण फक्त व्हॉट्सअपवर लिहून किंवा व्हॉट्सअपवर चर्चा करून तुमचे प्रश्न संपणार नाही आहेत. आपल्याला प्रत्यक्ष मैदानात आणि प्रत्यक्ष आंदोलनात उतरावं लागेल आणि अशा प्रकारचा दबावगट तयार करून आपल्याला आपले प्रश्न सोडवायचे आहेत.